आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla. Chamorshi तालुक्यातील कन्सोबा मार्कंडा वनपरिक्षेत्र अंतर्गत येत असलेल्या विजयनगर, गांधीनगर, कालीनगर या गावातील नागरिकांनी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय भाऊ खुणे यांच्याकडे या भागातील वन क्षेत्र सहाय्यक रमेश बानोत या वन अधिकाऱ्याची संपूर्ण कहाणी ऑन the video recording सांगितले. महिन्यांपासून सदर वन अधिकारी या भागातील नागरिकांना वन कायद्याचा हा धाक दाखवून खूप त्रास देत आहे व या भागातील दोन तीन नागरिकांना लाठीकाठीने मारहाण सुद्धा केलेली आहे. तसेच अनेक नागरिकांकडून पैशाची खूप मागणी केलेली आहे व पैसे घेतले सुद्धा आहे. भ्रमणध्वनी व पैशाची मागणी केली, त्याची रेकॉर्डिंग उपलब्ध आहे.
आके पूछा, तेरा नाम क्या है? मैंने बोला, समर विश्वास है. बोले, ठीक है, किशोर जगदीश का खेत किधर है? हमसे साहब उधर है, आगे है. नहीं, तेरा को पता है, तू बता. बोले, नहीं साहब, ऐसा नहीं, हम कैसा बताएंगे, आपका ड्यूटी है, आप देखो किधर है, ढूंढो, मेरे को खेत में पानी चालू है, मेरे को पानी देने का है. तो बोला, तू बहुत होशियार है मादर चोद. मैं बोला, साहब गाली मत दो, ऐसा क्या किया मैंने, गाली क्यों दे रहे मेरे को? बोले, नहीं नहीं. बोले, साहब अभी आया है, हम लोग धूप का कल का मौसम है, पानी पियो. बोलने के बाद एक बार पानी पिया, ऐसा नहीं, फिर बाद में वो लोग चला गया. तो मैंने जो कंपाउंड लगाया कपड़े से और शॉर्ट मशीन का वायर से, वो पकड़ के वो लोग गया. जाते जाते वो ईटा भट्टी मिला उसको. मिलने का बाद क्या किया, वो लोग ढूंढने लगा. फिर ढूंढते ढूंढते बाकी खेत वाला उसको भैया को मिला. वो एक सूखा झाड़ को बोलते अंगार लगा रहा था, उसको बोलते बहुत मारा. तो मैं खेत में था, मैं देखा नहीं, मेरा खेत में मैं पानी दे रहा था. फिर उसको लेके आया, वहाँ पे गाड़ी रखा था मेरा खेत के बाजू में. फिर मेरे को बुलाया, इधर आ. मैं खेत के अंदर से आवाज दे रहा है, मैं रुको, मैं आ रहा है, ये बंदे होने दो, पानी पाइप चेंज करके मैं आ रहा है. फिर आया, आने के बाद चल मारखंडा जाना है. बोले, साहब मेरे को ये पानी देने का है, अभी मेरे को किधर नहीं जाना और मैं क्या गलती किया भाई? वो तू जंगल के अंदर से कंपाउंड क्यों लेगा, तेरा बाप का जंगल है क्या? नहीं साहब, वो पट्टे का जमीन है. फिर तू शानी फानी करता है बोल के मेरे को कान कान के नीचे एक थप्पड़ मारा. मैं साहब क्यों मारा मेरे को, क्या गलती किया मेरे को ये बताओ. तो मादा चुप बहुत कोई करते, फिर फिर और एक बार मारा. मैं चुप हो गई क्योंकि वो लोग आदमी ज़्यादा था, मैं चुप हो गया. फिर चला है, फिर वो लोग चला गया, बस इतनी सी बात है.
या वनक्षेत्र सहाय्यकाचा त्रासापायी आज येथील महिलांनी सुद्धा ऑन the video recording येथील वनक्षेत्र सहाय्यक बानोत हटाव, विजयनगर बचाव असा नारा दिला. यावेळी विजयनगर येथील अनेक नागरिकांनी एकत्रित येऊन शेकडो नागरिकांच्या सहनिशी या वनक्षेत्र सहाय्यक यास निलंबित करण्याची मागणी केली व सर्वात आधी या उर्मट आणि मुजोर वनक्षेत्र सहाय्यक कसोबा मार्कंडा वनक्षेत्रातून तात्काळ हकालपट्टी करण्याची मागणी केली आहे.
बहुत ही कम है. यहाँ के हमारे बहुत से लोग बाहर काम करने के लिए जाते हैं, तो यहाँ का मुख्य व्यवसाय खेती है. लोग पेट भरने के लिए थोड़ा मक्का लगाते हैं, चना लगाते हैं, धान का खेती करते हैं. तो जो जंगल का पानी है उनकी बहुत तकलीफ आती है. जै- जैसे तुमने मकाई लगाए है तो मक्के में बहुत ही प्रॉब्लम जानवरों का. तो कल रात में रमेश भाऊ ने मेरे को फोन किया कि ये गांव है विजयनगर में, उनके दो आदमी को वहां मारे. किसने? तो फॉरेस्ट वाले अधिकारी ने.
सदर वन अधिकारी मुख्यालय येथे राहता चामोर्शी येथून ये जा करीत आहे. तसेच याआधी सुद्धा या वन अधिकाऱ्याने विविध ठिकाणी अशा प्रकारे अनेक चुकीचे कार्य केलेले आहे. वन अधिकारी तात्काळ या वनक्षेत्र सहाय्यकास निलंबित न केल्यास मुख्य वन संरक्षण उपवन संरक्षण कार्यालयाच्या समोर गांधीनगर, विजयनगर, कालीनगर येथील महिलांना घेऊन विराट जन आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेने दिला आहे.
पर विजयनगर इस गाव में उपस्थित है. विजयनगर या गावामध्ये आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. या गावाचे जे राऊंड ऑफिसर आहेत रमेशजी बानोत यांच्यावर सर्व गाववाले जे लोक आहेत ते सर्व लोक नाराज आहेत आणि मोठ्या प्रमाणावर गावातील लोकांना त्रास देण्याचा हा विषय आहे आणि अनेक लोकांकडून त्यांनी पैसे घेण्याचा सुद्धा ते काम करत आहेत आणि सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांना ते म्हणजे त्रास देत आहेत. अशा प्रकारचे तक्रार आल्यानंतर या ठिकाणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणयजी खुणे हे या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी सर्वप्रथम मी या महिलेंना विचारतो, या ताईला विचारतो की क्या हुआ, कि क्या विषय है, कि पंद्रह हजार रुपए का क्या विषय है?
हाँ सर, सर वो हमारा गरट लोग राउंड ऑफिसर आए थे खेती में हमारा मैदान पे रमेश क्या क्या उसका नाम तो पता नहीं.
नाम बताओ. रमेश.
राउंड ऑफिसर है.
Round officer.
कितने पैसे लिए?
वो हमारा गाँव से कितने पंद्रह हजार रुपये लिए एक जन के घर से और वो खेती में जाके वो एक झाड़ की एक सूखा वाला झाड़ अंदर दे कंपाउंड की बाजू में, फिर उसकी बुला के पाँच छह जन अंदर था और वो राउंड ऑफिसर क्या गाड़ी को पता नहीं हमको, हम भी था वहाँ पे. वो दो जन का मार किया हमारा ही बाजू में.
आणि लोगों से पैसा लेना, लोगों को मारना, इस प्रकार का या प्रकारचे कामं या ठिकाणी सुरू आहेत. या ठिकाणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणयजी खुणे साहेब आणि या ठिकाणी राष्ट्रीय प्रदेश मानवाधिकार संघटनेचे उपाध्यक्ष डॉक्टर भारतजी खटे खटी, जिल्हा उपाध्यक्ष नानूजी उपाध्याय हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विचारतो आहे की काय विषय आहे, थोडं सांगावं आपण.
गडचिरोली जिल्ह्यातील विजयनगर हे अतिदुर्गम गाव. या गावातील लोकांचा मुख्य व्यवसाय हा शेती आणि शेतीमध्ये काम करत असताना आज मक्याचं पीक लावलेलं आहे. मक्याच्या पिकात गेल्यानंतर तिथं जे तारं लावलेले आहे ते तारं कापणे, लोकांच्या शेतात जाऊन शेतातले जे जुने झाडं होते खोड ते पेटवत असताना त्यांना धमकवणे, त्यांच्याकडून पैसे मागणे, मारपीट करणे, कोणत्याही कायद्यामध्ये मनुष्याला मारण्याचा अधिकार नाही आहे. इथं अधिकारशाही नाही, लोकशाही आहे, अधिकारशाही नाही आहे. त्यामुळे माझी मागणी आहे की अनेक लोकांकडून बानोत नावाच्या राऊंड ऑफिसरने इथं पैसे मागलेले आहे. याची एव्हिडन्स सुद्धा आमच्याकडे आहे. कोणाकोणाकडून पैसे मागले, काय मागले, प्रूफ आहे, रेकॉर्ड सुद्धा आहे. अशा राऊंड ऑफिसरवर कारवाई झाली पाहिजे आणि गडचिरोली जिल्ह्यातील तमाम नागरिकांना, विजयनगर सारख्या गरीब जनतेला न्याय मिळाला पाहिजे. कोणावरती हात उचलणे आणि कोणाला मारपीट करणे आणि दबंगशाही करणे हे या जिल्ह्यात आम्ही खपवून घेणार नाही. याच्या या बानोत नावाच्या राऊंड ऑफिसरवरती कारवाई करून तात्काळ त्याला निलंबित करण्यात यावं आणि इथून त्याला सेवेतून बडतर्फ करण्यात यावं, ही आमची मुख्य मागणी आहे. आणि असं न झाल्यास आम्ही वन राऊंड आपला गडचिरोली येथे सी सी एफ कार्यालयासमोर आंदोलन करू. माननीय उपवनसंरक्षक कार्यालयासमोर आम्ही निवेदन देऊ आणि ते त्याच्यानंतर सुद्धा जर कारवाई झाली नाही तर या राज्याचे मुख्यमंत्री, राज्यपाल यांची आम्ही भेट घेणार आणि त्याला तात्काळ सेवेतून बडतर्फ करणार करण्याची मागणी करणार. कारण पैसे मागलेले सर्व प्रूफ आमच्याकडे आहेत. त्यामुळे आमची मुख्य मागणी आहे बानोत या अधिकाऱ्याला तात्काळ सेवेतून बडतर्फ करण्यात यावे, ही आमची मुख्य मागणी आहे.
या ठिकाणी सर्व गावातील नागरिकांनी अशी मागणी केलेली आहे की लवकरात लवकर बानोत नावाचा जो या ठिकाणचा राऊंड ऑफिसर आहे तो सस्पेंड झाला पाहिजे, तो निलंबित झाला पाहिजे. आणि या ठिकाणी सर्व ना गावकरी नागरिक या ठिकाणी सगळ्यांची एकच मागणी आहे की बानोत नावाचा जो राऊंड ऑफिसर आहे तो तात्काळ निलंबित झाला पाहिजे.
ये लवकर.
आणि
बानोत हटाव, विजयनगर बचाव.
आणि या ठिकाणी सर्वांचा एकच नारा आहे की बानोत हटाव,
मागणी करा. हा. बानोत हटाव, विजयनगर बचाव. बानोत हटाव, विजयनगर बचाव. बताओ.
बानोत यांच्यावर कारवाई झाली पाहिजे का? झालीच पाहिजे. सर्वांची मागणी आहे, एकमुखी मागणी आहे. सर्व गावकरी लोक हे या ठिकाणी एकत्रित झालेले आहे. सर्वांची मागणी आहे की बानोत नावाचा जो राऊंड ऑफिसर आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि तात्काळ वन विभागाने कारवाई करून त्याला निलंबित करावे अशी मागणी केलेली आहे.
बानोत हटाव, बानोत हटाव. हाँ ठीक है, ऐसा बोलो.
धन्यवाद, Thank you, धन्यवाद.
ठीक उसकी कल
इस जगह पे बानोत हटाओ विजयनगर बचाओ, ये ऐसा नारा यहाँ की जो महिला भगिनी हमारे माताएं हैं वो यहाँ पे दे रहे हैं.
बोलो और बोलो बोलो.
और अगर आप
बानोत हटाओ, बानोत हटाओ, बानोत हटाओ,
একজন কোথায় আর সবাই
इस जगह पे बानोत हटाओ, विजयनगर बचाओ, ये ऐसा नारा यहाँ की जो महिला भगिनी हमारी माताएं हैं वो यहाँ पे दे रहे हैं.
और बोलो बोलो.
और अगर आप
बानोत हटाओ.
একজন কোথায় আর সবাই.
कंसोबा मार्कंडा वनपरिक्षेत्रातील क्षेत्र सहाय्यक रमेश बानोत यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे अशी मागणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय खुणे, प्रदेश उपाध्यक्ष भारत खटी, राहुल भाऊ झोडे, प्रवक्ता ज्ञानेंद्र विश्वास, विदर्भ अध्यक्ष जावेद अली सय्यद, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मनीषा ताई मडावी, जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी, जिल्हा उपाध्यक्ष नानू उपाध्ये, कृष्णा वाघाडे, भामरागड तालुका अध्यक्ष भीमराव वनकर, एटापल्ली तालुका अध्यक्ष स्वप्नील मडावी, गांधीनगर, विजयनगर, कालीनगर येथील भारतीय जनता पार्टीचे बंगाली आघाडी जिल्हा महामंत्री विधान वैद्य, विजयनगर येथील भारतीय जनता पार्टी बूथप्रमुख गणेश बाडई व पदाधिकारी कार्यकर्ते तसेच विजय विजयनगर येथील शेकडो नागरिक, बंधू व महिला भगिनी यांनी केली आहे.